उत्तम कोमवाड, माजी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद, नांदेड. माझ्या मागण्या तीन आहेत. त्यापैकी दोन मागण्या ज्या आहेत शासन स्तरावरल्या आहेत आणि एक मागणी जी आहे ती जिल्हा परिषद स्तरावरली आहे. शासन स्तरावरली माझी पहिली मागणी आहे, मी 1993मध्ये लागलेला डायरेक्ट क्लास 1 ऑफिसर आहे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून लागलेला. आणि माझं प्रमोशन जे आहे, प्रमोशनच्या लिस्टमध्ये माझं 2005 आणि 6मध्ये प्रमोशन कमिटीच्या मिटिंगमध्ये माझं नाव पात्रमध्ये आहे, तरी पण मला त्यांनी पदोन्नती दिलेली नाही. पदोन्नती न देण्याचं त्यांनी कारण सांगितलं की माझी विभागीय चौकशी चालू आहे. मी बीडला असताना त्यांची तिथल्या एक प्रकरणाची विभागीय चौकशी आहे म्हणून त्यांनी ते नमूद केलेलं आहे. परंतु 2005-6मध्ये विभागीय पदोन्नत समितीच्या मिटिंगमध्ये मी पात्र असताना मला त्याने प्रमोशन दिलं नाही, बढती दिली नाही, निवड श्रेणी दिली नाही, विभागीय चौकशी चालू आहे म्हणून. परंतु या विभागीय चौकशीच्या संबंधातली नोटीस जी आहे मला मार्च 2014मध्ये त्यांनी इश्यू केली आणि मला भेटली सप्टेंबर 2015मध्ये. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की मला 2005-6 पासूनची मी पात्र असल्यामुळे मला ती निवड श्रेणी आणि पदोन्नती द्यावी. माझी दुसरी मागणी आहे, मी इथे जिल्हा परिषद नांदेडला असताना माझ्या म्हणजे निगराणीखाली जिल्हा परिषदेच्या 3 यात्रा झाल्या माळेगावच्या, 2013ची, 14ची आणि 15ची. या तिन्ही यात्रा मी माझ्या एक डेप्युटी सीईओ पंचायत म्हणून, सचिव म्हणून मी ती पार पाडलेली आहे. परंतु जिल्हा परिषदेच्या म्हणण्याप्रमाणे 2014ची जी यात्रा जी आहे त्या यात्रेचा मी हिशोब दिला नाही असं म्हणून त्यांनी मला जुलै 2025मध्ये नोटीस काढली की तुम्ही घेतलेला ॲडव्हान्स जो आहे की 20 लाख रुपये चलनाद्वारे 7 दिवसाच्या आत भरा, नाही तर तुमच्या प्रॉपर्टीमधून ते वसूल करण्यासाठीचे आम्ही पत्र जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसला देऊ म्हणून त्यांनी कलेक्टर ऑफिसला पत्र पण दिले. परंतु माझ्या काळातल्या 3 यात्रा जे झालेल्या आहेत, प्रत्येक वेळेला मी ॲडव्हान्स घेऊन यात्रा करायचो. जर 2014मधला जर ॲडव्हान्स पेंडिंग असेल तर मला 14-15मध्ये मला ॲडव्हान्स कसा दिला गेला? आणि मग 15चं पण मी ॲडजस्टमेंट केलेलं आहे, समायोजन केलेलं आहे, हिशोब दिलेला आहे. म्हणून 13चा हिशोब दिलेला आहे, 15चा हिशोब दिलेला आहे, पण 14चाच मी कसं काय हिशोब दिला नाही? परंतु इथे जिल्हा परिषदेत ती फाईल पण सापडत नाही. मी त्यांना मागितली फाईल की बाबा ज्या ठिकाणी मी यात्रेचं नियोजन केलेले आहे ती मला फाईल दाखवा, त्याच्यामध्ये मी दिलेला हिशोब तुम्हाला सापडून येईल. तरी पण मी काय केलेलं आहे त्यांना की माझ्याकडे असलेल्या हिशोबाच्या काही पावत्या होत्या त्या काळातल्या झेरॉक्स कॉप्या, योगायोगाने त्या झेरॉक्स कॉप्या जोडून त्यांना मी विनंती केलेली आहे की बाबा हे वसुलीचा प्रश्नच उद्भवत नाही आणि प्रॉपर्टीमधून वसुली करण्याचा प्रश्न येत नाही, हे मी यात्रा केलेली आहे आणि माझ्याकडे पावत्या आहेत. तर ते जे वसुली करण्याचं त्यांनी जे काही नियोजन केलेलं किंवा योजलेले आहे, त्यांचा जे काही विचार आहे ते वसुली थांबवावी. शासनाचा ह्या संबंधामध्ये शासनाचा जोपर्यंत आदेश येत नाही, पंचायत राज समितीमध्ये विषय निघाला म्हणून त्यांनी ते म्हणतात की बाबा पंचायत राज समितीने शिफारस केलेली आहे, सूचित केलेलं आहे. पंचायत राज समिती फक्त सूचित करते, सल्ला देते, परंतु शेवटचा निर्णय जो आहे शासन करत असते. शासनाचा निर्णय येईपर्यंत माझ्याकडून ती यात्रेचा हिशोब दिला नाही म्हणून वसुली करण्याचा जो काही यांचा जो काही निर्णय आहे जिल्हा परिषदेचा, तो निर्णय थांबवावा आणि शासनाने तसे आदेश काढावेत, ही माझी दुसरी मागणी. तिसरी मागणी माझी अशी आहे, 2016ला 1 जानेवारी 2016ला 7वा वेतन आयोग लागू झालेला आहे. माझ्यावर शासनाने कार्यवाही केलेली आहे, 2021 पासून मी कामावर नाही, परंतु 1 जानेवारी 2016 पासून ते जून 2021 पर्यंत 7व्या वेतन आयोगाप्रमाणे माझं जेही काही वेतन किंवा निलंबन भत्ता जो आहे 9 वर्षापासून मला देण्यात आलेला नाही, तर तो मला देण्यात यावा. अशा तीन प्रकारच्या माझ्या मागण्या आहेत. पहिल्या प्रकारच्या मागणीमध्ये मला 2006 पासून पदोन्नती द्यावी आणि तेव्हापासूनची फरकाची रक्कम 18% व्याज दराने, कारण मला इतके दिवस त्यांनी मला वंचित ठेवलेलं आहे म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि 6व्या वेतन आयोगाचं सुद्धा आणि 7व्या वेतन आयोगाची सुद्धा रक्कम आतापर्यंत दिलेली नसल्यामुळे ती सुद्धा 18% प्रमाणे व्याज लावून मला देण्यात यावी म्हणून अशी माझी मागणी आहे.